पंचमुखी हनुमान. प्रत्येक गावामध्ये हनुमंताचं मंदिर असतं, हे काही विशेष नाही प्रत्येक गावामध्ये, कारण राम भक्त हनुमंताचं मंदिर प्रत्येक गावात दिले, रामदास स्वामींनी प्रत्येक गावामध्ये हनुमंताचे मंदिर आहे. पण शहाजापूर हे नगर जिल्ह्यातील एकमेव गाव असं आहे फक्त हनुमान मंदिर, पंचमुखी हनुमान मंदिर आहे या गावामध्ये.
त्याच्या याच गावात पंचमुखी मारुतीचं मंदिर आहे, कुठंच नाही.
या गावात 5 हनुमान मंदिर आहे. एक पहिलं जुनं गावठाणचं मंदिर, नवीन गावठाणचं मंदिर, गौतम पब्लिक स्कूलच्या प्रांगणात असलं मंदिर 3, सूर्यवंशीच्या वस्तीवर एक मंदिर 4 आणि वाबळे वस्तीवर असणारं 5, असं हे पंचमुखी हनुमान मंदिर असून या मंदिराची स्थापना कैलासवासी दिनकरराव गंगाधर वाबळे यांनी 1994 मध्ये स्थापना केलेली असून या संस्थापक हे सर्व आहेत.
सूर्यवंशी वस्ती एक पाच गाव 1994.
या मंदिराची स्थापना कैलासवासी दिनकरराव गंगाधर वाबळे यांनी केव्हा केली म्हटले?
आणि वाबळे
94
1994 मध्ये केलेली आहे.
1994 मधून स्थापना केलेली आहे. आणि
आजपर्यंत आज गायन हा कार्यक्रम असाच चालू हनुमान जयंतीचा.
प्रत्येक हनुमान जयंतीला रमेशगिरी महाराज येतात, इथं भाविकांना मार्गदर्शन करतात, वेगवेगळे महाराजांचं इथं प्रवचन असतं. आणि अशा प्रकारचं हे काकांच्या आयतीपासून तर 94-93 पासून तर आज तागायत हा कार्यक्रम चालू आहे.
पारायण सोहळा दरवर्षी नित्यनियमाने रामचरित्र पारायण वाचतो आम्ही.
हा,
पारायणवाले त्यांना दररोज पंगत असती फराळाची आणि शेवटच्या दिवशी असा मोठा कार्यक्रम साजरा.
तिथं वाबळे हो,
पारायण पण होतं किती? किती दिवस चालतं?
7 दिवस रामविजय ग्रंथ 7 दिवस पारायणाचा आम्ही अखंड पारायण केलं 7 दिवस.
7 दिवस.
फोटो काढा.
रामविजय ग्रंथाचं पारायण केलं जातं. तिथे यावर्षी सात लोक बसले होते, पारायण लोक बसले ते वाबळे परिवार, वरपे परिवार आणि इतर लोकांनी सगळं सर्वसाधारण त्यांना नाश्त्याची याची त्याची व्यवस्था केलेली आहे. खूप चांगल्या प्रकारचं हे मंदिर असून पंचमुखी हनुमान दैवत हे रामायण काळापासून चालत आलेलं आहे. ज्यावेळेस अहिरावण आणि महिरावण यांचं युद्ध चालू होतं त्यावेळेस या हनुमंताने पंचमुखी हनुमंताचं रूप धारण करून ते 5 भुंगे एकाच वेळेस घेतलेले आहे, प्राशन केले. त्यावेळेस पंचमुखी हनुमंताचा अवतार आहे. तेव्हापासून याचं मूळ ठिकाण जे आहे ते कर्नाटकमध्ये मंत्रालय या गावात असून तिथून हे आमचे गुरुवर्य दिनकरराव वाबळे पाटील यांनी तिथं जाऊन तिची सेवा केली. राघवेंद्रनाथ स्वामी, देवेंद्रनाथ स्वामी यांचा अनुग्रह घेऊन त्यांनी ही मूर्ती खास जयपूरहून बनवून आणलेली आणि त्यांनी या गावात अनेक भक्त तयार केले. त्या भक्तांमधलेच आम्ही एक भक्त असून त्यांच्याप्रमाणेच आम्ही त्यांनी घालून दिलेली रूढी परंपरा त्यांची सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
चालू चालू
हे आमचे मामा असून सोपटराव वरपे हे पण पारायणला बसलेले होते. दरवर्षी चांगल्या प्रकारचं त्यांचं योगदान असतं. अशा प्रकारे.
आणि ही पंचमुखी मूर्ती आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये नाही परत कुठे?
पुढं नगर जिल्ह्यातील
नाही नाही नाही, कोपरगाव तालुका नाही, नगर जिल्ह्यामध्ये कुठं नाही.
हा, जिल्ह्यात नाही,
नगर जिल्ह्यामध्ये संगमनेरमध्ये एक संगमनेर दिल्ली चौकामध्ये एक मूर्ती, ती फार पुरातन काळातली. तो एक मंदिर सोडला नगर जिल्ह्यामध्ये फक्त संगमनेर आणि दुसरं शहाजापूर.
शहाजापूर.
शहाजापूर हे इतकं भाग्यशाली गाव आहे की का त्या ठिकाणी 5 मारुती आहेत.
पाच मारुती,
जर इथे यायचं ठरलं कोणाला दर्शनाला तर पत्ता सांगू शकतो आपण?
हो, इथे येण्यासाठी एकमेव पत्ता आहे हा
सांगा.
Shirdi highway, Shirdi Lasalgaon road.
Lasalgaon highway, Shirdi Lasalgaon
हम्म हम्म
त्या रोडवरून एक पाट लागतो, त्या कॅनलला 6 चारी आहे, त्या 6 चारीने खाली आलं वरपे वस्ती वाबळे वस्ती म्हटले तर इथं लगेच, किंवा नवीन साई आरती लॉनच्या पाठीमागे असं जरी
वरपेवर.
हा हा
म्हटलं तरी या इथे येऊ शकता दर्शनासाठी तुम्ही.
धन्यवाद. तुम्ही मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलला अतिशय उत्कृष्ट अशी माहिती आज दिली आणि विशेष वाटलं की नगर जिल्ह्यामध्ये पंचमुखी हनुमान फक्त दोन मूर्ती आहे, एक संगमनेरमध्ये आणि दुसरं आपलं कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर या गावामध्ये.
शहाजापूर.
तर ही माहिती नक्कीच आपल्या मराठी ज्ञानगंगाच्या प्रेक्षकांना ऐकायला व बघायला आवडेल.
आणि सांगायला मला विशेष महत्व वाटतं की आदरणीय माननीय आमदार साहेब, या कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा साहेब हे सुद्धा एकदा दर्शनाला येऊन गेले आणि यावर्षी पण त्यांना आलं, पण ते बाहेर गावी असल्यामुळे उपलब्ध झालेले नाही, पण त्यांनी सांगितलं मी आल्यानंतर नक्की दर्शनाला येईल. अशा मुख्य मूर्तीचं वैशिष्ट्य आहे.
धन्यवाद.
आणि ही मूर्ती नवसाला पावणारी म्हणजे कुठलंही एखादं कुठलीही संकट असू द्या आणि ते संकट फक्त देवावर सोडा की ते आपल्या मनोकामना पूर्ण करणारी अशी मूर्ती आहे. आणि म्हणून हनुमान चालीसाचं वाचन इथं होत असतं, रामविजय ग्रंथाचं पारायण होत असतं. इथले सगळे सेवक भक्त भक्तांचं काम करतात आणि खूप चांगल्या प्रकारे या हनुमंताची कृपादृष्टी आहे.
धन्यवाद सर.
अशा प्रकारे सर्वसाधारण माहिती सांगितली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
राम.
सर याच्यावर ठेवा ते बरोबर. हो घ्या, तुमची खुर्ची घ्या.
किती चेक केलं मला काय फरक नाही. माहेर आहे माझं, मी घाबरायला मोठी नाही. म्हणे पिशी चेक करून आले.
इथं ग्लास इकडे भाताच्या ह्याच्यावाले.
ए अर्जुन, ग्लास ग्लास.
ए भात आण ना भात.
थोडी मच्छी घे एवढी.
पंचमुखी हनुमान.
माहिती आहे ती.
हे सगळे ये सर.
या इकडे.
हो, पाडा आता. पुढं पाडा म्हणतात, काढा.